आवळा कँडी बनवण्यासाठी प्रथम मी दोन किलो आवळे धुवून पुसून स्वच्छ करून घेतलेले आहेत. असे जर आपण बाजारातून रेडीमेड आवळा कँडी आणायची म्हटलं तर खूप महाग होत भेटते, पण आपण घरी आवळ्यापासून अशी कितीही कँडी बनवू शकतो. आवळे धुवून होईपर्यंत मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. ते पाणी आता चांगलं उकळलेलं आहे. याच्यावरती चाळण ठेवून घ्यायची आहे, कारण आपल्याला त्यात आवळे उकडून घ्यायचे आहेत आणि आवळे ठेवायचे आहेत. दोन किलो आवळे आपण एकदम उकडू शकत नाही, म्हणून एक किलो एक किलो याप्रमाणे दोनदा हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. आता माझे सगळे आवळे याच्यात मी ठेवणार आहे. नंतर याच्यावरती झाकण ठेवून फुल गॅसवर हे आवळे उकडायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे. तर अजून हे आवळे उकडलेले नाहीत. जेव्हा आवळे उकडतात तेव्हा फुटून त्यांना चिरा पडलेल्या असतात. परत एकदा झाकण ठेवून मी पाच मिनिट गॅस चालू करणार आहे. आता हे आवळे पूर्ण उकडलेले आहेत. आवळे फुटून त्यांना चिरा पडलेले आहेत. आवळे उकडायला जवळपास पंधरा ते वीस मिनिटे लागतात. आता हे आवळे एका ताटात काढून थंड व्हायला ठेवायचे आहेत. आवळा थंड झाल्यावर त्याच्या अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या आहेत आणि बिया बाजूला करून घ्यायच्या आहेत. आवळा उकडल्यामुळे आपण अगदी सहज हातानेही त्याच्या फोडी करू शकतो व बिया बाजूला करू शकतो. माझ्या सगळ्या आवळ्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. एका आवळ्याच्या साधारण सहा फोडी होतात. आता हे सगळे आवळे एका हवाबंद डब्यात भरून घ्यायचे आहेत. हवाबंद डब्यात भरून आपल्याला हे तीन दिवस साखरेच्या पाण्यात मुरायला ठेवायचे आहेत. मी आता सगळे आवळे भरून घेतलेले आहेत. आता याच्यात आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. दोन किलो आवळ्यांना साधारण एक किलो ते सव्वा किलो साखर लागते. हे आवळे पूर्ण साखरेत बुडतील एवढी साखर आपल्याला घालायची आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे.
हलवून झाल्यावर वरून थोडीशी साखर घालून झाकण घट्ट लावून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी झाकण उघडून पाहिलं तर ह्या साखरेचं पूर्ण पाणी झालेलं असतं. ते चांगलं हलवून घ्यायचं आहे, कारण खालचे आवळे मुरतील आणि वरचे मुरणार नाहीत. म्हणून दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी एकदा हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे झाकण लावून हवाबंद डब्यात ठेवायचं आहे. नंतर सगळ्या आवळ्याच्या फोडी चाळणीत काढून घ्यायच्या आहेत. आता माझ्या सगळ्या आवळ्याच्या फोडी काढून झालेल्या आहेत. सगळ्या फोडी पाणी नितळून काढून झाल्यावर त्यात पिठी साखर घालायची आहे आणि सगळ्या फोडींना लावून घ्यायची आहे. पिठी साखर लावून आपल्याला ह्या फोडी उन्हात चांगल्या वाळवायच्या आहेत. आपण सावलीतही या फोडी वाळवू शकतो. आता मी या फोडी साखर लावून घेतलेली आहे आणि मी त्या दोन तीन दिवस चांगल्या उन्हात वाळवले वाळवणार आहे. आवळ्याच्या फोडी काढून घेतल्यानंतर जे राहिलेलं पाणी आहे ते खूप पौष्टिक असतं, त्याच्यामुळे ते टाकून द्यायचं नाही. तर गॅसवर पातेलं ठेवून आपल्याला त्यात ते चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि उकळून त्यातील अर्ध पाणी होईल इतकं आटवून घ्यायचं आहे. पाकासारखं पाकाला आपण ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीनेच ह्या पाण्याचं करायचं आहे आणि उकळताना त्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, कारण ते वरती वरती उतू येतं म्हणून सांडण्याची शक्यता असते. चांगलं कमी झाल्यावर ते थंड करून एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. ही झालेली आहे आपली वाळवल्यानंतर आवळा कँडी तयार.